श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त Shraddha या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आता येत्या गुरुवारी अकरा जानेवारीला अमावस्या आहे, मार्गशीर्ष महिन्यातली अमावस्या आहे आणि गुरुवार पण आहे. म्हणजेच मार्गशीर्ष महिना, अमावस्या व गुरुवार हे तिन्ही योग खूप छान जुळून आलेले आहे. तर या दिवशी आपल्याला काय प्रभावी सेवा करायच्या आहेत किंवा आपल्याला काय उपाय करायचे आहेत आणि आपल्याला या दिवशी हा मार्गशीर्ष महिन्यातला पाचवा गुरुवारसुद्धा आहे आणि या दिवशी आपल्याला उद्यापनसुद्धा करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्याचे महालक्ष्मीचं आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर या दिवशी आपल्याला सर्वप्रथम काय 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 करायचं आहे, सकाळपासून आपले उठ उठल्यापासून कोणती कामे करायची आहेत, तर पहिल्यांदा आपल्याला आपला उंबरठा साफ करून घ्यायचा आहे. उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्याला मुख आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे हळदीने, हळद आणि कुंकवाने, आणि शुभ लाभ लिहायचा आहे. आणि मग आपली दिवसभरात तुम्ही कधीही मार्गशीर्ष महिन्याच्या महालक्ष्मीची पूजा मांडू शकता. त्या दिवशी आपल्याला आपली फरशीसुद्धा पुसून घ्यायची आहे, कारण त्या दिवशी अमावस्या आहे. आपण गुरुवारची फरशी पुसत नाही, पण आत्ता आत्ताच्या गुरुवारी अमावस्या असल्या कारणाने आपण त्या दिवशी फरशीसुद्धा पुसून घ्यायची आहे. तर फरशीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र, हळद, खडे मीठ टाकून आपल्याला फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपलं देवघरसुद्धा साफ करायचं आहे, आपल्या देवांनासुद्धा अभिषेक करायचा आहे आणि पूजा मांडायची आहे. का तुम्ही दिवसभरात कधीही पूजा मांडा आणि तुम्हाला उद्यापन जर का सकाळी करायचं असेल तर सकाळीसुद्धा करू शकता, नाहीतर साडेपाच नंतर अमावस्या संपते तर तेव्हासुद्धा करू शकता. असं काही नाही की अमावस्या ही वाईट दिवस आहे, असं काही नाही आहे. तर तुम्ही कधीही पूजा त्याचं उद्यापन करू शकता, सकाळी संध्याकाळी तुम्हाला जसं जमेल तसं. अमावस्या ही काही वाईट नाही आहे, कारण दिवाळीमध्ये आपण आपल्या हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण दिवाळी हा आपण लक्ष्मीपूजन म्हणजेच लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्या दिवशी करतो. त्यामुळे अमावस्या ही काही वाईट दिवस नाही आहे, उलट खूप चांगला दिवस आहे तो, की कारण की मार्गशीर्ष महिना, अमावस्या आणि गुरुवार हे खूप जवळ जुळून आलेला योग आहे. तर या दिवशी आपल्याला पूजा मांडून आपल्याला उद्यापन वगैरे करायचं आहे. त्यानंतर सेवा काय करायच्या आहेत तर विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता किंवा श्रवण करू शकता. व्यंकटेश स्तोत्राचं श्रवण करा किंवा पठण करा. तुम्ही कुंकुमार श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा. तुम्ही म्हणाल अमावस्या, तर अमावस्या म्हणून करायचं नाही असं नाही, तर त्या दिवशी गुरुवारसुद्धा आहे आणि अमावस्या आहे.
मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळे आपण कुंकुमार्चनसुद्धा करू शकता आणि तुमच्या ज्या नित्यसेवा आहेत त्यासुद्धा तुम्ही त्या दिवशी करायच्या आहेत सगळ्या. तर अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारचं आपल्याला उद्यापन करायचं आहे, सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर अमावस्या असल्या कारणानं तुम्ही घरावरून सुद्धा उतारा करू शकता. म्हणजे स्वामी समर्थ स्वामी समर्थ सात वेळा स्वामी समर्थ. नारळ घ्यायचा आहे, नारळाची शेंडी घराच्या दरवाजाच्या पुढे पाहिजे आणि त्याच्यावर त्रिशूळ काढा. त्रिशूळ काढून तो नारळ सात वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणून तो उतारा करा आणि कुठेही डस्टबिनमध्ये टाकून द्या. त्याचा कोणालाही त्रास ना होणार नाही अशा ठिकाणी टाका, कारण आपल्याला कोणाचंही वाईट करायचं नाही आहे आणि आपलंसुद्धा होऊन द्यायचं नाही आहे. त्यासाठी अशा प्रकारे. आणि तुम्ही म्हणा तर अमावस्या असल्या कारणाने घराची लादीसुद्धा तुम्ही पुसणारच आहात, तर त्याच पाण्याने म्हणजे त्यातलं थोडंसं पाणी बाजूला काढून ठेवा आणि तुमचे गाड्यासुद्धा तुम्ही त्या दिवशी धुवू धुवू शकता आणि गाड्यांवरून सुद्धा उतारा करू शकता, जेणेकरून काही अपघात होऊ नये किंवा काही काही कारणास्तव आपल्या गाडीला काही होऊ नये किंवा गाडी चालवणाऱ्या माणसाला सुद्धा काही होऊ नये. तर गाडी चालू ठेवून आपल्याला तो उतारा करायचा आहे सात वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आणि त्या त्या नारळावरती आपल्याला नारळ घेऊनच ते तो उतारा क तसा उतारा करायचा आहे, पण प्रत्येकाला वेगवेगळा नारळ तुम्ही वापरायचा आहे. त्याच्यावरती त्रिशूळच काढून तो उतारा करायचा आहे आणि तुम्ही मुलांवरून सुद्धा तो उतारा काढू शकता, करू शकता. तसं म्हणजे प्रत्येकाला एक एक नारळ घेऊन तुम्ही तो उतारा करायचा आहे. असं नाही की एकच नारळ प्रत्येकाला वापरायचा, तसं नाही करायचं. प्रत्येकाला वेगवेगळा नारळ घेऊन त्रिशूळ काढून तो उतारा तसा सात वेळा करून तुम डस्टबिनमध्ये तो उतारा टाकून द्यायचा आहे. आणि तर या दिवशी अमावस्या आहे, गुरुवार आहे. आपण गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाची सुद्धा पूजा करतो, कारण केळीच्या झाडामध्ये म्हणतात की भगवान विष्णूंचा वास आहे, तर त्या दिवशी आपण त्यांची पूजा करतो. आणि त्या दिवशी त्यां केळीच्या झाडाची पूजा केल्याने आपले पितरसुद्धा खुश होतात. तर त्या दिवशी अमावस्या असल्या कारणाने आणि गुरुवार पण आहे, तर आपण पितरांना असं कधीही रोज आपण त्यांना नैवेद्य दाखवत नाही, तर त्या दिवशी आपल्याला त्यांना दहीभाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. भातामध्ये मीठ टाकायचं नाही आहे, तर म्हणजे कावळे येऊन खातील, म्हणजेच कावळे म्हणजे कोणताही पक्षी येऊन खाल्ला तरी चालेल, कारण पित्र आपले कोणत्या कशाच्या स्वरूपात येतील आपल्याला माहीत नाही. तर त्यांना दहीभाताचा नैवेद्य नक्की दाखवा, कारण आपल्या सं संसारात जे काही अडचणी असतात, काही काही कारणास्तव, तर ते तर अशा प्रकारे आपल्या संसारातील काही अडचणी दूर होतात. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूया आपण अशाच छोट्याशा माहितीनुसार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.